कर्जत शहराच्या या विजयाच्या सभेनिमित्त उपस्थित असलेले सर्व महायुतीचे पदाधिकारी, आदरणीय व्यासपीठ, आमचे सर्व महायुतीचे उमेदवार, मित्रांनो, कर्जत नगरपालिकेची निवडणूक सुरू झाल्यानंतर इथे महायुतीच्या माध्यमातून आणि संपूर्ण शिवसेना असेल, आमची संपूर्ण टीम असेल, या कर्जत शहरामध्ये मागील 5 वर्षामध्ये आमदार महेंद्र थोरवे साहेब असतील आणि महायुतीची आमची जेव्हा सत्ता होती त्यावेळी अनेक कामं करण्याचा प्रयत्न या कर्जत शहरामध्ये आम्ही केला आहे. मी काय फार वेळ आपला या सभेच्या निमित्ताने घेणार नाही, परंतु कर्जत नगरपालिका आणि कर्जत नगरपालिकेचा भौगोलिक परिसर याची रचना आणि जो काही डेव्हलपमेंट प्लॅन या कर्जत शहराच्या संदर्भामध्ये मांडला गेला, मुळातच आम्ही जो काही पॅनल आता कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 21 उमेदवार आणि आमच्या ज्या काही नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत त्या निवडणूक लढवत असताना या पॅनलमध्ये महायुतीच्या माध्यमातून आम्ही 3 वकील या पॅनलमध्ये आहोत. आमच्या पॅनलमध्ये एक डॉक्टर आहे, आमच्या पॅनलमध्ये एक प्राध्यापक आहे, आमच्या पॅनलमध्ये एक फार्मासिस्ट आहे. म्हणजे अशी संपूर्ण सुशिक्षित टीम या कर्जत नगरपालिकेचं भविष्यातलं नेतृत्व करणार आहे. बरं, कर्जत नगरपालिकेचं नेतृत्व करत असताना फक्त नगरपालिकेच्या करपट्टीवरती, घरपट्टीवरती, पाणीपट्टीवरती आपली नगरपालिका चालणार आहे का? तर नाही चालणार. यासाठी महाराष्ट्र शासन असेल, केंद्र शासन असेल, यांची सहकार्य आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. मागील काळामध्ये आमदार महेंद्र थोरवे साहेब असतील यांच्या माध्यमातून 57 कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना मंजूर झाली. ही योजना 20 वर्षाआधी कर्जत नगरपालिकेमध्ये झाली होती. आमदार साहेबांचे आणि संपूर्ण महायुतीच्या आमच्या पदाधिकाऱ्यांचे त्यावेळेस गुलाबराव पाटील साहेब पाणीपुरवठा मंत्री होते, एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, आमचे फडणवीस साहेब असतील, या सर्वांच्या माध्यमातून ही योजना मंजूर होऊन 50% जास्त काम या ठिकाणी झालेलं आहे. आता अनेक भागामध्ये 2 दिवसापूर्वी या ठिकाणी सभा झाली, आम्ही पाणी योजना करू, आम्ही या गोष्टी करू, पण मागील 5 वर्षामध्ये तुम्ही केलं काय तो तर आम्हाला सांगा का मागच्या 5 वर्षामध्ये आम्ही केलंय काय, हा मोठा प्रश्न कर्जतकरांना पडलाय.
या ठिकाणी येऊन मोठमोठी फक्त भाषणं ठोकायची, कामाचा कुठलाही पत्ता नाही. कारण मागील 5 वर्षामध्ये आम्ही या ठिकाणी काम केलंय. तर काय काम केलं मित्रांनो? आम्ही महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून अभय योजना लागू केली. आता ही अभय योजना काय? जी घरपट्टी, वाढीव घरपट्टी आपल्या कर्जतकरांना येत होती, त्याच्यावरती शास्ती लागत होती. त्या शास्तीमध्ये 50% सूट मित्रांनो ह्या महाराष्ट्र शासनाच्या काळामध्ये झालेली आहे. सगळ्यांना अभिमानाची गोष्ट आहे, कारण एकनाथजी शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या काळात ही 50% सूट आपल्याला या ठिकाणी मिळाली. अनेक लोकांना, काही काहींना 1 लाख रुपये त्या ठिकाणी शास्ती आहे, काही काहींना 50,000 शास्ती, ते 50% वरती आली. जेणेकरून आपल्याला जी काही घरपट्टीवरती दंड आकारला जातो, 24% दंड आकारला जातो वर्षाला, बरोबर राहुलजी? याच्यावरती सर्वसामान्य नागरिकांना लाभ मिळाला. सर्वसामान्य नागरिकांना हवं काय? पाणी योजना, स्वच्छता, घरपट्टी आणि या सगळ्या सुखसुविधा, यासाठी तर नगरपालिका मित्रांनो. परंतु मागील 5 वर्षामध्ये जी काय आत्ताची अपरिवर्तन विकास आघाडी जी काय स्थापन झालेली आहे, या अपरिवर्तन विकासाच्या आघाडीच्या माध्यमातून त्यांनी काम केलंय काय हे त्यांनी या ठिकाणी सांगावं. मागील काळामध्ये सुद्धा कर्जत नगरपालिकेतून जो काही मुख्य रस्ता जातो, कर्जत मुरबाड हायवे जातो, त्या हायवेवरती मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे पडले होते. मुळातच पावसाळा आपला मे महिन्यामध्ये लवकर सुरू झाला, 6 महिने आपल्याकडचा पावसाळा यावेळेस चालला आहे, सगळ्यांना माहिती आहे. हे खड्डे भरण्याचं काम महायुतीच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही किमान 4 ते 5 वेळा आम्ही रस्त्यावरती उतरून केलंय, संपूर्ण कर्जतकरांनी बघितलंय. नवे नवे तर विरोधकांच्या ऑफिस समोरचे रस्ते सुद्धा, त्यांचे खड्डे सुद्धा आम्ही भरलेत. याचा अभिमान नाही तर हे आमचं कर्तव्य आहे कर्जतकरांचं, आणि आम्ही ते केलंय, आम्ही ते करून दाखवलंय. परंतु यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं कर्तृत्व नाही, यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं काम नाही, फक्त यायचं, भाषणं ठोकायची आणि फक्त टीकेचं राजकारण करायचं, हे काम त्यांच्या माध्यमातून होतोय. आम्ही करून दाखवतोय कर्जतकरांना, आम्ही काम करतोय. परवा दिवशीच्या या ठिकाणच्या सभेमध्ये डायलिसिसचा मुद्दा झाला. उपजिल्हा रुग्णालयामध्ये डायलिसिस आपल्याकडे इन्स्टॉलमेंट झालेलं आहे. डायलिसिस आता एक 8 दिवसामध्ये सुरू सुद्धा होणार आहे. परंतु इथे जे काही महाशय या सभेमध्ये बोलले त्यांना मुळात कर्जतची ओळखच नाहीये. मागील 2.5 वर्षाचा कार्यकाळ होता, ज्यावेळेस त्यांच्याकडे पालकमंत्री होता, त्यांच्याकडे खासदार आहे, तेही सत्तेमध्ये होते. मग त्यांनी कर्जतला दिलं काय हे त्यांनी सांगावं ना राहुलजी. कर्जतला काही न देता फक्त कर्जतकरांना वेगळ्या पद्धतीने भुरळ पाडून अनेक प्रकारच्या ज्या काही गोष्टी सांगून या ठिकाणी कामं करून होत नाही. मागील 2 वर्ष झाले कर्जत नगरपालिकेमध्ये प्रशासक आहे, त्या प्रशासकाच्या माध्यमातून जी काही आता अपरिवर्तन विकास आघाडी या ठिकाणी स्थापन झाले, त्यांनी कामं केली काय?
प्रशासनाच्या माध्यमातून शून्य कामं केली. आमच्या कर्जतचे सगळे नागरिक एकत्र आले. आमचा दैवली विचार मंच असेल, आमची कर्जत शहर बचाव समिती असेल, आमचा कोंढाणा टाइम्सचा ग्रुप असेल, यांच्या माध्यमातून आम्ही उठाव केला आणि त्यावेळेस कर्जत नगरपालिकेची छोटी मोठी कामं जी काय प्रलंबित होती ती कामं करण्याचा एक प्रयत्न प्रशासनाच्या काळामध्ये केला. त्यावेळेस नगरपालिका किंवा नगरसेवक जी काय आपण म्हणतो बॉडी, ती अस्तित्वात नव्हती. या सर्व गोष्टी आम्ही केल्या, या सगळ्या गोष्टी आम्ही करतोय. अनेक सांस्कृतिक कार्यक्रम असेल, दहीहंडीचा कार्यक्रम असेल, कर्जत शहरामध्ये आम्ही क्रिकेटसारखे कार्यक्रम, अंडरआर्म क्रिकेटचे सामने आम्ही या ठिकाणी राबवतो. शिवसेनेच्या माध्यमातून संपूर्ण कर्जत शहरामध्ये माझे 150पेक्षा जास्त पदाधिकारी ॲक्टिव्ह आहेत. 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा आम्ही राहुलजी या ठिकाणी देतो. हे संपूर्ण कर्जत शहराला माहिती आहे, कारण कर्जत शहराच्या माध्यमातून किंवा कर्जत शहराला जे काही साजेसं असं काम आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून आणि महायुतीच्या माध्यमातून केलंय म्हणून आम्ही बोलतोय. कारण ही जी काही आपली कर्जत नगरपालिका आहे, हे जे काही कर्जत नगरपालिकेचं सगळं आपलं जो काही आत्ता जे वास्तव आहे, भविष्यामध्ये जे काही आपल्याला कामं करायची आहेत त्यासाठी हे सुशिक्षित चेहरे आणि संपूर्ण महाविकास आघाडी किंवा ही आपली जी काही आपली संपूर्ण आपण युतीचे जे काही आपले सगळे नगरसेवक आहेत यांना निवडून देणं फार अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. कारण कर्जत नगरपालिकेमध्ये अनेक गोष्टी भविष्यामध्ये आपल्याला करायच्या आहेत. अंडरग्राऊंड केबलिंगचा विषय असेल, ज्या काही ह्या तारा ह्या पद्धतीने लोंबतायत, या तारांना अंडरग्राऊंड करणं गरजेचं आहे, याचं काम सुद्धा होणं गरजेचं आहे. मागील काळामध्ये भिसेगावकरांना कर्जत भिसेगाव भुयारी मार्ग होईल हे सांगून त्यांची दिशाभूल करण्यात येत होती, परंतु भिसेगावचा भुयारी मार्ग हा फिजिबलच नाहीये. ज्यावेळेस कर्जत नगरपालिकेचा आणि रेल्वेचा एकत्रित सर्वे केला त्यावेळेस तर आम्हाला कळालं की हा फिजिबलच नाहीये, याच्यासाठी ओव्हरब्रिज करावा लागणार आहे. गुंडग्याची आणि जी काही कर्जतची जी काही कनेक्टिव्हिटी आहे तो ब्रिज करणं गरजेचं आहे. अकुर्ल्याची आणि जी काही बाजारपेठेची कनेक्टिव्हिटी आहे तो ब्रिज करणं गरजेचं आहे. आत्ता जो काही ब्रिज आपला अस्तित्व आहे त्याच्या बाजूला दुसऱ्या ब्रिजचं काम आमदार साहेबांच्या माध्यमातून आणि PWDच्या माध्यमातून सुरू आहे. मुळात जी काही आत्ता आम्ही महायुतीच्या माध्यमातून सर्व नगरसेवक आणि हे सगळे लोक काम करतोय, हे अभ्यासपूर्वक काम करणारी सगळी टीम आहे. माझा सहकारी मित्र ऋषिकेश जोशी असेल, त्यांनी थोड्या वेळापूर्वी अनेक गोष्टी आपल्याला सांगितल्या. ही संपूर्ण आमची जी काही सुशिक्षित टीम आहे, आमच्यामध्ये अनुभवी चेहरे आहे, सगळे लोक आहेत, त्यांच्या माध्यमातून येत्या काळामध्ये चांगला विकास आणि कर्जत शहराचा सर्वांगीण विकास करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय मित्रांनो. आणि संपूर्ण आम्हाला फक्त आज मला कर्जतकरांची फक्त साथ हवी आहे आणि ही साथ मागण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. आज महायुतीच्या माध्यमातून मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची सर्वांनी संधी दिली, परंतु मी सगळ्यांना इथं आत्मविश्वासाने सांगतो, ही कर्जतची जनता ही सुज्ञ जनता आहे, ही कर्जतची जनता ही विकासाला प्राधान्य देणारी जनता आहे आणि कर्जतची जनता ही संपूर्ण जे काही मागील 5 वर्षामध्ये आमदार महेंद्र थोरवे साहेब असतील, आपले संपूर्ण महायुतीची सगळी टीम असेल, यांनी केलेल्या कामाला मत देणारी जनता आहे. त्यामुळे महायुतीचा विजय हा 3 तारखेला 100% होणार. 21च्या 21 नगरसेवक आणि आपली नगराध्यक्ष मॅडम हे संपूर्ण जिंकणार, हा आत्मविश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, धन्यवाद. यानंतर.